मी Arun Ghodke, Shivchintan. Chhatrapati Rajaram महाराजांच्या मृत्यूनंतर मराठेशाहीमध्ये आक्रमणाची युद्धपद्धती बदलून टाकली. औरंगजेबाच्या छावणीमध्ये सतत घिरट्या घालीत राहणे, संधी मिळाल्यानंतर छावणीबाहेर हल्ले करणे, रसद आणण्यास निघालेल्या पथकावर हल्ले करणे ही युद्धनीती अवलंबली गेली. औरंगजेबाला किल्ले घेणे जितके अवघड व दिरंगाईचे करता येईल तितके करणे, किल्ला लढवला जाईल तितका जास्त वेळ लढवणे, मोंगल सेनापतींना पाठीवरती घेऊन शेकडो मैल पायपीट करायला लावणे, दक्षिणेत सर्वत्र संचार करून मोंगलांची ठाणी मारणे, मोंगल प्रदेश उद्ध्वस्त करणे, अधिकाऱ्यांना कैद करून भक्कम खंडणी करून सोडून देणे, ठिकठिकाणी चौताई गोळा करणे आणि मोंगल प्रदेशावर जागोजाग स्वतःच्या छावण्या करणे ही नवीन युद्धपद्धती अवलंबली गेली. वऱ्हाडमधून पुढे सरकून माळव्यात व पश्चिम किनाऱ्यावर, उत्तरेकडून सरकून गुजरातमध्ये जाण्याचा प्रयत्न करणे. नागपूरचे गौंड राजे, बुंदेलखंडातील बुंदेले आणि कर्नाटकमधील गुलबर्गा विजापूर भागातील बेरड जमातीचे सरदार यांचे सहकार्य मिळवणे अशी नवीन युद्धपद्धती अवलंबली गेल्यामुळे मोंगलांना अक्षरशः सळो की पळो करून मराठशाहीमध्ये सोडले गेले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.